जय भीम, जय शिवराय. आज मी आपल्याला तीन जन्मदात्या मातेची कहाणी सांगणार आहेत. एक राजमाता जिजाऊ ही यांची ही कहाणी आपल्याला सगळ्यांनाच परिचित आहे की अफजल खानांनी त्यांच्या मोठ्या मुलाला धोक्यानं मारूनसुद्धा बाकी सैन्य आणि मंत्रीगणसुद्धा शिवाजी महाराजांना सुरक्षित ठिकाणी जाण्यासाठी किंवा मग त्यांना परत अफजल खानांनी नुकसान नाही पोहोचायला पाहिजे म्हणून राजमातांना विनंती करून सुरक्षित ठिकाणी हलवायण्याचा प्रयत्न करत होते. पण त्या एक राजमाता होत्या. एक मुलगा जाऊनही त्या घाबरल्या नाही, मोठ्या मुलाचा घात करूनही घाबरल्या नाही त्या. त्यांनी तेवढंच शिवबांना सांगितलं की जा आणि त्या राक्षसाचा वध करून ये. आणि हे सगळं कारण शिवाजी महाराज तर अफजल खानाला मिळत नसल्यामुळे अफजल खानाने एक थैमान माजवलेलं होतं. धार्मिक स्थळं, मंदिरं तोडफोड करणं हे कंटिन्यू करत शिवाजी महाराजांच्या जवळपास येऊन टेपलेला होता. अशा वेळेस ती माता घाबरली नाही. एक पोरगं गेलं म्हणून रडत बसली नाही, मोठा पोटगोळा गेला म्हणून रडत बसली नाही, तर शिवाजी महाराजांना त्यांनी ठामपणे सांगितलं की नको, आपल्याला याच्यापासून पळून जायचं नाही, तर या राक्षसाचा आपल्याला वध करून आपल्या या महाराष्ट्राला सुरक्षित ठेवायची जबाबदारी तुझी आहे. असा आशीर्वाद, जा आणि तू विजय होऊन येशीलच, असा आशीर्वाद राजमातांनी शिवबाला दिला. आणि त्या मातेच्या आशीर्वादाने शिवाजी महाराज अफजल खानाला संपवूनच आले. ही एक एका मातेची कहाणी जी की आपण सगळ्यांनीच ऐकलेली आहे, आपल्या पाठ्यक्रमात होतीच ती कहाणी, तर त्याच्यामुळे सगळ्यांना माहीत आहे. या ह्या गोष्टी नुसत्या ऐकण्याच्या आणि वेळ घालवण्याच्या नाही, तर याच्यापासून बोध घेण्यासारखं राहते. आता त्याच्यानंतर परत आता सगळे महाराष्ट्रच बघत आहे. दुसरी एक होती शिवबाची आई, तर दुसरी आहे आता वाल्मिक कराडाची आई. त्याचंही नाव आहे ना वाल्याचा वाल्मिक झाला रामायणमध्ये, वाल्याचा वाल्मिक, वाल्मिकने हे केलेलं आहे म्हणून असं आपण ऐकलेलं आहे रामायणामध्ये. पण या वाल्मिक कराडची आई पूर्ण एक जिवंत राक्षस तो वाल्मिक कराड, की त्याने कितीतरी लोकांचे जमिनी हडपल्या, कितीतरी लोकांना खंडणी करून त्यांचं हे केलं आहे. जिवंत एक गुन्ह्यामध्ये त्याचं नाव दाखवत आहे. भले आता त्या गुन्ह्यामध्ये काय पुराव्यानुसार निष्पन्न होईल तर देव जाणे, पण एक सामान्य व्यक्ती खंडणी वसूल करू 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 एवढी मोठी कमाई करत आहे, गाड्या घोड्या एवढा दबदबा, कोणाच्या भरोशा? कारण मेहनतीनं तर असं एवढं कमाई होतच नाही. आणि एवढे एवढे गुन्हे होऊन, एवढा मोठा गुन्हा घडून ऑन the spot पोलिसांच्या समोर नाकावर टिचून पोलिसांच्या दारात येऊन उभा राहते, पण पोलिसांची हिंमतसुद्धा होत नाही त्याला पकडून आणायची. एवढा त्याचा दबदबा, पैशाच्या भरोशावर लोकांचा बळी घेऊ घेऊ पैसे जमा करून. मग ते बळी कुठल्या प्रकारचे, भले संतोष देशमुख भाऊंचा जरी खुनामध्ये त्याचा हात नाही असं जरी म्हणत आहे, पण खंडणी तर शेवटी यांनीच पाठवलेली आहे मागायला. सुरुवात तर याच्याचपासून झाली आहे. जरी प्रत्यक्षात त्या गुन्ह्यामध्ये जरी संतोष भाऊच्या गुन्ह्यामध्ये जरी था नव्हता, पण ह्या गुन्ह्याची सुरुवात तर याच खंडणीच्या कार याच्यापासून झाली ना. त्या याच्यामध्ये आपल्या एक बौद्ध समाजाच्या तरुणावर अन्याय होत आहे म्हणून संतोष भाऊ तिथे गेले क त्या कंपनीमध्ये आणि हे केलं. आणि मग ते वादावाद बाचाबाची होऊन संतोष भाऊला ढकलढुकल केलं. संतोष भाऊने त्यांना ढकलढुकल मार एक दोन थापडा मारमार केल्या, एकमेकांना झालं. पण त्या लोकांनी तोच खुनस हे करून संतोष भाऊला कायमचंच संपवलं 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 पण एवढं निर्घृणपणे की त्या गोष्टी विसरणं शक्य नाही. अशा अशा प्रकारे आणि अशा गुन्ह्यामध्ये या मातेचा मुलाचा य हे आहे असताना सुद्धा ह्या मातेला म्हणजे आपल्या मुलाविषयी किती हे असतं का बाबा तुझ्यामुळे जर तो हे गेला तर तुला त्याची हकदार आहे हे म्हणण्याऐवजी महाशयाची उपोषणाला बसल्या ठिय्या माजून पोलीस स्टेशनमध्ये. आणि काय त्यांचा थाट आहे चेअरवर बसून. नाही तर ज्याच्यावर खरंच अन्याय झाल्यानं ते बिचारे भीक मागतात, तर खुर्च्या तर दूरची गोष्ट, लाथा दांड्याने पोलीस त्यांना मारतात. पण येथे तर या मातोसरीचे चांगलेच रीतीने हे करत आहे. तर हा एवढा मोठा फरक. आणि तिसरी आता सांगते आणखीन भयानक मातेची कहाणी बहीण भावांनो. एकुलता एक पोरगं, विचार करा का काय मानसिकता या लोकांच्या. एकुलता एक पोरगं, एवढी हे मात माय निर्लज्ज आहे. आता त्या मुलाने खून केला नाही केला, जसा आता हे वाल्मिक कराडचा आहे जसा ग्रुप तशासारखा तो झाला आहे नाही आहे, पण शेवटी त्या ग्रुपमध्ये तो मुलगा असल्यामुळे त्यालाही जेल झाला. बरं, एवढंच नाही, एवढी म्हणजे ती निष्ठूर आणि काळीज नसणारी ती माता की त्या मुलाला तुरुंगात गेल्याच्यानंतर त्याच्यावर तुरुंगातील कैद्यांनी त्या मुलावर रेप केले आणि तरी ही बाई एवढी माणुसकी शून्य, एवढी निर्लज्ज, त्या बाईला लाज शरम नाही. ह्या बाईचे कायमस्वरूपी हिचे धंदे हेच आहे. कोणाची जमीन हडपायची, कोणाचे पैसे हडपायचे, कोणाचं काय हडपायचं, हा प्रकार. आता हा प्रकार कसा आहे का हे याच्यामध्ये काही हे नाही झालं, पण होईन कालांतराने त्या प्रकरणामध्ये समजा हे झालं. पण हे जे मी बोलत आहे हे जसं आता हे तुम्ही आपण एक तर शिवाजी महाराजाचं जिजा मातेचं आपण बघितलं ऐकलेलं आहे, ते जेवढं इतिहास साक्षी आहे त्यांना, तसंच हे जे वाल्मिक कराडाचं प्रकरण आहे यालाही आपण साक्षी आहोत आणि ते प्रकरण तसंच आहे. कालांतराने होऊ शकते, जे होऊ शकेल का तोही मुद्दा समोर येईल, सध्या तरी नाही पण समोर येऊ शकते हे मी खात्रीनं म्हणते. शकते सुदैवानं जर तो मुद्दा आला तर सगळ्या महाराष्ट्राला जग जाहीर होऊन जाईल. जय भीम, जय संविधान.